पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आरोपीला आज बालन्याय मंडळात हजर राहणार नोटीस. तर हजर राहण्यासाठी नोटीस, हजर न राहिल्यास फरार घोषित केलं जाणार. आरोपीला संज्ञान ग्राह्य धरल्यास अटक होणार. पुण्यात विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोरानं दारूवर नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. पोलीस आयुक्तांची माहिती. पोलिसांकडे दोन्ही बारची बिलं. नोंदणीसाठी सतराशे रुपये न भरणाऱ्या विशाल अग्रवालनं फॅन्सी नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केल्याचं उघड. मार्चपासून नोंदणी न करता पोर्शे रस्त्यावर. कल्याणीनगर अपघातानंतर पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर. कोरेगाव परिसरातील वॉटर्स आणि ओरिला या पब्सवर पालिकेची मोठी कारवाई. पोर्शे अपघात प्रकरणी अनिल देशमुख यांनी केलं फडणवीसांना लक्ष्य. आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा, मागील वक्तव्याचा दाखला देत विचारलाय सवाल. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंचे आरोप. सोनाली तनपुरेंचा ट्विट करत पोर्शे कार अपघातातील मुलानं माझ्या मुलाला त्रास दिल्याचा आरोप. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी चार जूनला ड्राय डे असणार. या आदेशाला आव्हान देत इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनची मुंबई उच्च न्यायालयात धाव. मुंबईच्या काही भागात चोवीस आणि पंचवीस मे रोजी पाणी कपात होणार. घाटकोपर, मुलुंड, भांडूपमध्ये पाईपलाईनचं काम केलं जाणार. भीमा नदीपात्रात बुडालेली बोट सापडली. पस्तीस फूट खोल पाण्यात सापडली बोट. सहा जण दगावल्याची भीती. एनडीआरएफ टीमकडून शोध मोहीम सुरू. दरम्यान घटनास्थळी सुप्रिया सुळे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भेट दिली. शोधकामाचा घेतलाय आढावा. तर बुलेटिनच्या सुरुवातीला.